नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास दोन प्रकरण सातवे स्वराज्याचे तोरण स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व इंदापूर या परगण्यांची जहागिरी होती. आ शिवरायांनी तोरणा जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे ठरवले. रिकामी जागा आहे तोरणा. ई स्वराज्याची पहिली राजधानी राजगड ही सजली. रिकामी जागा आहे राजगड. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ महाराष्ट्रावर कोणत्या चार सत्ता हुकूम गाजवत होत्या? उत्तर, महाराष्ट्रावर दिल्लीची मुघल बादशहा, विजापूरचा आदिलशाही सुलतान, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्दी अशा चार सत्ता हुकूम गाजवत होत्या. आ शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर कोणत्या अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या? उत्तर, शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर मराठा किल्लेदार, ब्राह्मण सबनीस, प्रभू कारखानीस इत्यादी अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. ई शिवरायांनी आदिलशहाला कोणते उत्तर पाठवले? उत्तर, जहांगिरीचा कारभार व्यवस्थित चालावा म्हणून आम्ही किल्ला घेतला. आदिलशाहीच्या हितासाठी किल्ला घेतला, यात दुसरा काहीही हेतू नाही, असे शिवरायांनी आदिलशहाला उत्तर पाठवले. प्रश्न क्रमांक तीन, स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याची निवड केली. उत्तर, एक महाराष्ट्रातील बळकट व प्रचंड किल्ल्यात तोरणा किल्ला गणला जातो. दोन आदिलशहाचे या किल्ल्याकडे फारसे लक्ष नव्हते. तीन किल्ल्यावर पुरेसे पहारेकरी व दारुगोळा नव्हता. या सर्व कारणामुळे स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याची निवड केली. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आ तोरणा किल्ल्यावर सापडलेल्या धनाच्या घागरी कामगारांनी शिवरायांजवळ आणून दिल्या. उत्तर, एक तोरणा किल्ल्याची दुरुस्ती सुरू असताना मोहरांनी भरलेल्या चार घागरी कामगारांना सापडल्या. दोन दोन शिवरायांना देवी भवानी प्रसन्न आहे, तिनेच या घागरी शिवरायांना दिल्या असे सर्वजण म्हणू लागले. दोन एका मोह मोहरेलाही कुणीही हात लावला नाही. स्वराज्याचे धन समजून कामगारांनी मोठ्या आनंदाने धनाच्या घागरी शिवरायांजवळ आणून दिल्या. अशाच रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.